नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आजपासूनच आपलं पावसाळी अधिवेशन हे सुरू झालेलं आहे. तर मग या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारकडनं शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातात. तर मग मित्रांनो, आजच्या अर्थव्यवस्थे आजच्या अधिवेशनामध्ये म्हणजेच आजच्या अर्थसंकल्पामध्ये काय काय योजना घोषित केलेल्या आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा खूप सर्व शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वपूर्ण असा आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की शेती आणि शेतकऱ्यांसाठी काय आहे अर्थसंकल्पात. तर मित्रांनो, महायुती सरकारच्या कार्यकाळातील शेवटचा अर्थसंकल्प अर्थमंत्री ajitpawar यांनी आज मांडलेला आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्रासाठी काय वेगवेगळ्या योजना योजना आणि घोषणा झाल्या ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये घोषणा घोषित केलेल्या आहेत. यामध्ये पहिली घोषणा आहे ती म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत. नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत. त्यानंतर तिसरी घोषणा आहे ती म्हणजे नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत. त्यानंतर आजच्या अर्थसंकल्पामध्ये चौथी घोषणा ही अजित पवार यांनी केलेली आहे ती म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू. त्यानंतर पाचवी घोषणा आहे ती म्हणजे नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली सु संपूर्ण राज्यात लागू. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचं अनुदान. त्यानंतर महत्त्वाची घोषणा ती म्हणजे एक एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपये रक्कम अदा. तर मित्रांनो, त्यानंतरची महत्त्वाची घोषणा ती म्हणजे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचे अनुदान वाटप. त्यानंतर महत्त्वाची घोषणा जी आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी कर्जाची नियमित परतफेड महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणारे चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये हे अदा केले. उर्वरित रकमेचे वाटप हे त्वरित होणार. त्यानंतरची घोषणा जी आहे ती म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यात राबवण्यात येणार. त्यानंतर माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सहा सातशे सदुसष्ट उपक्रमांना मंजुरी. यामध्ये सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रीधारकांना अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थींना मे दोन हजार चोवीस अखेर एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये हे थेट रक्कम अदा होणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेती उपकरणांच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये हे अनुदान मिळणार आहे. त्यानंतरची घोषणा म्हणजे गाव तिथं गोदाम. या नवीन योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती. त्यानंतर मित्रांनो, जी घोषणा आहे ती म्हणजे कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेल बियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा निधी. मित्रांनो, आता आधारभूत किमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य व तेलबियांच्या ना नाफेडमार्फत खरेदीसाठी शंभर कोटी रुपयांचा निधी हा फिरता असेल. त्यानंतर खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर पाच हजार रुपयांची अर्थसहाय्य. तर मित्रांनो, आता ही घोषणा आहे ती म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कांदा आणि कापसाचे हमीभावाने कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयांचा फिरता निधी. खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये प्रोत्साहनपर रक्कम प्रदान. तर मित्रांनो, अजित पवार यांनी आजच्या अर्थसंकल्पामध्ये मांडलेल्या या सर्व घोषणा आहेत. त्यामध्ये आता नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदानही वितरित आणि राहिले अनुदानही त्वरित वितरित करणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आता दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे अनुदान देण्याची योजना ही जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे चालू ठेवण्यात येणार. त्यानंतर पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय असेल, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नवउद्योजक निर्माण करण्याकरिता नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजक प्रकल्पही राबवण्यात येणार. मित्रांनो, या सर्व या सर्व ज्या घोषणा आहेत तर या आजच्या अधिवेशनामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. तर आपल्या राज्याचे अर्थमंत्री ajitpawar यांच्याकडनं या घोषणा आजच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी या महत्त्वपूर्ण अशा घोषणा आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन योजना ज्या राबवल्या जातात त्या योजनांची संपूर्ण माहिती सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.